हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स, आम्ही सुरुवातीला वॉर्मअपच्या एक्सरसाइज झाल्यानंतर आम्ही एक्सरसाइज करतो, म्हणजे उभं राहूनच एक्सरसाइज होतात आणि त्यानंतर शेवटला सूर्यनमस्कार होतात आणि सूर्यनमस्कार झाल्यावरती मॅटवर बसून आम्ही काही एक्सरसाइज करतो. तर फ्रेंड्स, तुम्हाला त्याच एक्सरसाइज आज शेअर करत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून फ्रेंड्स तुम्हाला सगळ्या एक्सरसाइज नीट समजतील. आणि फ्रेंड्स, यामुळे ना तुमचं कितीही पोट सुटलेलं असू देत, कितीही तुमच्या मांड्यांवरतीच कितीही चरबी असू दे फ्रेंड्स, तुमच्या पूर्ण शरीरावरची चरबी आहे ना ती खरोखर कमी होईल. कारण फ्रेंड्स, इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता किती जास्त वय असलेले लोकंसुद्धा येतात आणि फ्रेंड्स त्यांना खूप छान प्रकारे रिझल्ट आलेला आहे. त्यांचं खरंच वेटसुद्धा कमी झालेला आहे, त्यांचा फॅटसुद्धा कमी झालेला आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही सुद्धा ह्या एक्सरसाइज करून तुमचं वजन नक्की कमी करू शकता.
श्वास लो, हाथ ऊपर, इनहेल, हैंड अप और एक्सहेल डाउन.
खूप लोकांना गुडघेदुखीचा सुद्धा प्रॉब्लेम आहे, तरी सुद्धा ते फ्रेंड्स ज्यांना जसं जमेल तसं त्या फ्रेंड्स एक्सरसाइज करतात.
दोनों हाथों को मैट पे रखो और हाथों को स्ट्रेच करो, जितना हो रहा है उतना स्ट्रेच करो. नीचे रखो हाथ मैट पे, stretch, hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, relax. दोनों लेग्स को एक साथ रखो, नौका चलाओ आसन, नौका चलाओ. स्ट्रेट बैठो और उंगलियों को अंदर खींचो. दोनों लेग्स को एक साथ रखो, जॉइंट करके उंगलियों को अंदर खींचो, अपनी अपने तरफ खींचो और स्टार्ट, नौका चलाओ. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, रिवर्स. 10 9.
फ्रेंड्स, इथे सगळ्या एक्सरसाइज थोडं तुम्हाला फास्ट दाखवते, व्हिडिओ फास्ट केलेला आहे, तुम्ही स्लो आरामशीर करायचे आहेत. आणि फ्रेंड्स, ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे ना ते लोकंसुद्धा हे एक्सरसाइज करू शकतात.
1, रिलैक्स. दोनों हाथ ऊपर, श्वास लेते वक्त श्वास लो, हैंड अप और एक्सहेल डाउन. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1, रिलैक्स. वज्रासन में बैठ जाओ. बॉडी को एकदम स्ट्रेट रखना है, चेस्ट बाहर, पेट अंदर. उनको बोलो बैठने के लिए. हाँ, हाथ नीचे रखो, टच करो. चलो, श्वास लेते वक्त हाथ ऊपर, हाथ ऊपर स्ट्रेच करना है आपको. Start, continue continue. 2 3 4
friends, इथे खूप जणांना गुडघेदुखीचा प्रॉब्लेम आहे, तरी ज्यांना जमतंय ते लोक बसतात आणि ज्यांना जमत नाहीये ते फक्त मांडी घालून बसतात आणि एक्सरसाइज कंटिन्यू करतात. आणि फ्रेंड्स, ज्यांचे गुडघे खूप दुखतायत त्यांनी मॅटशिवाय बसायचं नाहीये आणि जर तुम्हाला अगदीच बसता येत नसेल तर तुम्ही वज्रासनमध्ये बसू नका, मांडी घालून बसलात तरीही चालेल.
1, रिलैक्स. और श्वास लो, इनहेल, हैंड अप और एक्सहेल डाउन. अपने मैट पे हाथ रखो और हाथों को स्ट्रेच करो, जितना हो रहा है उतना हाथों को स्ट्रेच करो और होल्ड होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 5 6 7 6 4 3 2 1, relax.
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, ज्यांना वज्रासनमध्ये बसता येत नाही ते मांडी घालून सुद्धा एक्सरसाइज करत आहेत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
Friends, या सगळ्या एक्सरसाइजचे तुम्हाला 3-3 सेट मारायचे आहे, 30 30 असे काउंट करून.
रिलैक्स. गर्दन नीचे, दोनों हाथों से इंटरलॉक करो पैरों को, इंटरलॉक. और श्वास लेते वक्त ऊपर उठो, इनहेल अप, एक्सहेल करना है, normal breathing, hold. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, relax. हातांना असं पकडायचं आहे. चलो फिर से, Inhale up, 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 hold. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, relax. Inhale up, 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 hold, बराबर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, relax. भुजंगासन करना है. दोनों हाथों को चेस्ट के बाजू में रखो अच्छे से, पीछे से दोनों पैर को फ्लैट रखना है, फ्लैट, हाँ, एक साथ ज्वाइन करके. अभी श्वास लेते वक्त अपर बॉडी अप होगी. हाँ, चलो इनहेल अप, गर्दन को ऊपर लेके आओ, जितना हो रहा है उतना ऊपर देखो और होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7.
फ्रेंड्स, इथे भुजंगासन करत आहेत. भुजंगासनमुळे ना ज्या लोकांना थायरॉइड आहे, डायबिटीस आहे किंवा ज्यांचं पोट जास्त सुटलंय किंवा ज्यांचा चेस्टवरती जास्त प्रमाणामध्ये फॅट आहे, तर फ्रेंड्स या आसनमुळे ना सगळ्या समस्या दूर होतील.
7, 6, 3, 2, 1. अभी कंटिन्यू करेंगे 10 बार. चलो स्टार्ट. 1, श्वास लेना है, ऊपर आना है, श्वास छोड़ना है नीचे. कंटिन्यू. 2, 3,
तर फ्रेंड्स, ही एक्सरसाइज आहे ना ती तुम्ही तुमच्या एक्सरसाइजमध्ये नक्की ॲड करा.
4,
आणि फ्रेंड्स, तुम्हाला सुरुवातीला जमत नसेल तर काउंटिंग थोडं कमी ठेवा आणि कंटिन्यू करा.
5, 6, 7, 8, 9, 10. रिलैक्स. आंखें बंद, अपना पूरा ध्यान अपने श्वास पे रखो, पूरे बॉडी को, अपने मन को शांत रखो. आप जो श्वास ले रहे हो, जो श्वास छोड़ रहे हो, उस पे ही ध्यान देना है आपको बस. इनहेल, एक्सहेल, आराम से श्वास लेना है, आराम से छोड़ना है. इनहेल.
फ्रेंड्स, इथे सगळ्या एक्सरसाइज झाल्यावरती आम्ही इथे 2-3 मिनटं किंवा 5 मिनटं जसा वेळ असेल तेवढा वेळ आम्ही इथे फ्रेंड्स प्राणायाम घेतो. आता इथे फ्रेंड्स अनुलोम विनुलोम करत आहेत. फ्रेंड्स, जर तुम्ही एक्सरसाइज करताय तर शेवटला तुम्ही थोडा वेळ का होईना पण मेडिटेशन करा. बघा फ्रेंड्स, तुम्हाला खूप छान वाटेल, पूर्ण दिवस तुमचा प्रसन्न जाईल आणि फ्रेंड्स खूप तुम्हाला फ्रेश सुद्धा वाटेल आणि रात्री तुम्हाला झोप सुद्धा खूप शांत लागेल.
त्यामुळे.
फ्रेंड्स, 1-2 मिनिटं का होईना पण प्राणायाम नक्की करा. आणि फ्रेंड्स, त्यानंतर आम्ही ओम चॅन्टिंग करतो, शेवटला प्रार्थना होते. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.
Inhale, exhale. हात जोडून प्रार्थना करूया. भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.